येणाऱ्या Hingoli नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपा पक्षाने माझ्या पत्नी नीता बाबारावजी बांगर यांना संधी दिल्यास Hingoli नगरपरिषदेवर भाजपाचा झेंडा फडकणार आणि भाजप महिला नगराध्यक्ष होणार असल्याची माहिती Hingoli नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी दिली आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. येणाऱ्या निवडणुकीत सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी केली जात आहे. यामुळे अनेकजण नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. तर Hingoli नगरपरिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला जागा राखीव असल्याने अनेकाचे अवसान गळाले आहे. तर येणाऱ्या Hingoli नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपा पक्षाने माजी पत्नी नीता बांगर यांना संधी दिल्यास Hingoli नगरपरिषदेवर भाजपाचा झेंडा फडकणार आणि भाजपाच्या महिला नगराध्यक्ष होणार अशी माहिती माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी दिली आहे. कारण नीता बांगर ह्या Hingoli नगरपरिषदेत नगरसेवक राहिलेल्या असून त्यांचे पती माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर हे सन 2016 ते 2021 या कालावधीत Hingoli पालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहे. त्यांनी Hingoli शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहे. तर त्यांच्याच पत्नी नीता बांगर ह्या पण नगरसेविका राहिल्या असल्याने त्यांना येणारी निवडणूक लढविण्यासाठी सोपी असणार आहे. पूर्णविराम. त्यामुळे नीता बाबारावजी बांगर यांना येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपा पक्षाकडून उमेदवारी दिली जाणार का अशी चर्चा आहे. तर पक्षाने संधी दिल्यास माजी पत्नी नीता बांगर विजयी होणार आणि येणाऱ्या Hingoli नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचा नगराध्यक्ष होणार अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी दिली आहे.
16 ते 2021 पक्षाने मला संधी दिली. त्या संधीचं मी चांगल्या प्रकारे Hingoli शहरवासियांना मला माहीत आहे की मी सोनं केलं. कारण मला 2016 ते 2021 ज्या जनतेने त्या पदावर बसवलं, जनतेचा विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही आणि Hingoli शहराचा विकास केला. आजही Hingoli शहरातील सर्व लोकांना आवाहन करतो की माझ्या पत्नीला जर माझ्या पक्षाने भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं तर नक्कीच ही निवडणूक लढवणार आहे आणि जनता ही माझ्या पाठीशी, माझ्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्व माझ्या पाठीशी आहे. युती झाली तर युतीमध्ये लढू, युती नाही झाली तर युतीच्या नाही जरी झाली युती तरी आम्ही आदेश जर पक्षाने दिले की तुम्हाला ही निवडणूक लढवू लागते तर नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर ही निवडणूक लढू आणि चांगल्या मताने ही निवडणूक जिंकून दाखवू.
आपण जर बघितलं, आपल्या पत्नी नगरसेवक राहिलेल्या आहेत आणि चांगला Hingoliचा त्यांना सगळ्या वार्डात कशी विकास कामे करायची हे सुद्धा त्यांना ज्ञान आहे. आता येणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी त्यांची पुढची तयारी कशी राहणार? इथले जे स्थानिकचे आमदार आहेत, भाजप Hingoliचा गड मानला जाते, जरी विरोधी पक्षाने जोरदार तयारी केली तरी तुमचा कसा तोंड देणार त्यांना?
मला एकच म्हणायचं आहे, माननीय आमदार हे गेले 11 वर्ष या Hingoli विधानसभेचे आमदार आहेत.
5 वर्ष मीही नगराध्यक्ष या Hingoli नगर परिषदेचा राहिला आहे. हिंगोलीची जनतेला सर्व माहीत आहे की ही दोन्ही जोडगोळीची मंडळी जी आहे ही विकास कसा करते. कारण या विधानसभेमध्ये पूर्ण विधानसभेचा विकास आणि एका Hingoli शहराचा विकास हा कितपत किती केलेला आहे लोकांना माहिती आहे. कारण या Hingoli शहरामध्ये जवळपास 400 ते 450 कोटी रुपयाची कामं या Hingoli शहरामध्ये एका शहरामध्ये आम्ही केलेली आहेत. रोड प्रोजेक्ट आम्ही 114 कोटीचा या Hingoli शहरामध्ये केला. आम्ही ड्रेनेज 76 कोटी रुपयाचं ड्रेनेज केलं, 50 कोटी रुपयाची सभागृह बांधली. आणि या Hingoli शहराचं जे हा असते जे जलेश्वर तलाव आहे, त्या जलेश्वरात तलावाचं सुशोभीकरण हे माझ्या वेळेसच त्याचं पूर्ण एस्टिमेट वगैरे सर्व तयार झालं होतं. आता आमदार साहेबांनी त्याचा निधी उपलब्ध करून ते पण काम चालू केलेलं आहे. आणि आता 86 कोटी रुपयाची नळ योजना, नवीन नळ योजना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी, माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांनी ती मंजूर करून आणलेली आहे. आणि या Hingoli शहरामध्ये आता ती नवीन पाईपलाईनचं काम येत्या काही दिवसात चालू होणार आहे. त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे त्या टेंडरची. आणि या Hingoli शहरामध्ये नवीन 12 टाक्या ह्या उभारण्यात येणार आहेत. आणि अशा या Hingoli शहरामध्ये आम्ही विकासाची कामं केली आहे. त्या विकासाच्या कामाच्या भरोशावर आणि आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत आणि जनता ही आम्हाला भरभरून मतदान करणार आहे. आणि जनतेला माहीत आहे ही माणसं विकास प्रिय माणसं आहेत, विकासाचं काम करतात, म्हणून जनता आमच्या नक्कीच पाठीशी उभी राहतील आणि जनता आम्हाला नक्कीच निवडून देणार.